संविधान दिनानिमित्त शिखरेवाडी परिसरात रॅली. नको राजेशाही, नको ठोकशाही, संविधानाने दिली लोकशाही. उच्च नीच कोणी नाही, संविधानाची हीच गवाही. 26 नोव्हेंबर 1925 म्हणजेच संविधानाचा अमृत महोत्सवी दिन. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान अर्पण केले. संविधानाची प्रास्ताविका लिहिताना बाबासाहेबांनी असे नमूद केले की हे संविधान आम्ही अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. संविधान म्हणजेच ह्या देशाचे सर्वोत्तम कायदे व नियम. प्रास्ताविकेनुसार हा सर्वोच्च कायदा प्रत्येक भारतीय नागरिकाने स्वतःप्रत अर्पण व अंगीकृत करून तसेच अधिनियमित केलेला आहे. त्यामुळे त्याचे रक्षण करणे हे प्रत्येक भारतीयाचे आद्य कर्तव्य आहे. ही कोणा एकट्या दुकट्याची जबाबदारी नसून ती प्रत्येक भारतीय नागरिकाची आहे व ह्या गोष्टीचा विचार आणि जागर प्रत्येकाने केलाच पाहिजे. या विचारांची प्रेरणा घेऊन संविधान रॅलीचे आयोजन जॉगर क्लब व सर्व संविधान प्रेमी नागरिक शिखरेवाडी मैदान यांच्या वतीने संविधान दिनाच्या निमित्ताने शिखरेवाडी मैदान इथून रॅलीची सुरुवात करून LIC office, Shriramnagar, Purushottam शाळा, गाडेकर मळा, प्रेस भिंत लगत परिसरात करण्यात आले होते.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज. आज आम्ही जॉगिंग ट्रॅकवर आमचा जॉगिंग ट्रॅकचा ग्रुप, या सर्व मित्रांनी आज जो जॉगिंग ट्रॅकचा ग्रुपनी संविधान रॅली काढली, त्यात आमच्या सगळ्या भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलं ते आम माणसासाठी नाही, पूर्ण भारतीयांसाठी लिहिलं. त्या स्त्रियांना अधिकार, आज आपल्या संविधानाची जी बाब आहे ती पूर्ण जगाने नतमस्तक केलेली आहे. त्या संविधान दिनाच्या आज माझ्या सगळ्या बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
इनले तुम्ही दूर लोटिले ज्या समाजा, दुरा खांद्यावरती मी वाहिन तयाची, लाहून पणा प्राण माझा, विजयाच्या लावून पताका, मुक्यांनाही फोडून वाचा, चालायला विल्लुळे पांगळे, काळा राम मंदिर चौदार ते तळे, काळा राम मंदिर चौदार ते तळे. माणूस असूनी तुम्हा माणसांना माणुसकीची जाण नाही. हिनवेपणा सोड चल उठ गोवर्धन, जगण्यात या शान नाही. मुक्त बंधनातून वावरा, संग्रामी या पुढे लढाया.
श्यामनी त्यांची भेट घ्या.
सोडून पनार पण गुढीचे कळे, काळा राम मंदिर चवदार ते तळे, काळा राम मंदिर चवदार ते तळे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देहील तुम्हाला करुण मी खुले. काळा राम मंदिर चवदार ते तळे, काळा राम मंदिर चवदार ते तळे, काळा राम मंदिर चवदार ते तळे.
यावेळी परिसरातील सतीश निकम, संभाजी मोरुस्कर, रोहन देशपांडे, विनीत सातपुते, राजू वाघ, विजय जाधव, गुलाबराव गांगुर्डे, विलास सोनवणे, विलास गांगुर्डे, गुलाबराव गांगुर्डे, संतोष गाडेकर, उदय भालेराव, विकास पगारे, सागर गायकवाड, चित्रा जाधव, सुरेखा निकम, माया रुपवते, विमल उभाळे, सुमन पगारे, भालेराव इंदुबाई, सुशीला हिरे, विमल बर्वे यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. AMP news, Nashik road.